घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
छत्रपती शिवाजी महाराज की.
संसार संसार जसा तवा चुल्हावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
झिजवते टाचा रोज, खोलवर काचा रोज, रांधा वाढा पुष्टी काढा, तालावर नाचा रोज. झिजवते टाचा रोज, खोलवर रोज नवे रंग फासून हसतेस दुःखावर, स्वप्न रोज तासून तू ठेवतेस गाडावर.
तुम्ही आज मला या ठिकाणी खरोखरच घडवलंय, कारण आज तुमची उपस्थिती ही माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर असणारं प्रेम हे खरंच मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय की आज तुम्ही जे मला आशीर्वाद देणार आहे हे माझ्यासाठी हे माझ्या आयुष्यासाठी पुरणार आहे.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. ओलांडून उंबरठा वाट नवी शोधते, भेदून तू संकटांना घाट नवा खोदते. रोज नव्या आकाशात तळपती वीज तू, काळोखात अंकुरते प्रकाशाचे बीज तू. जीव तुझा भाग्या परी रोज होई खाली वर, खिडकीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
अगर रानी लक्ष्मीबाई ना होती तो ये स्वतंत्रता की आग कहाँ से होती? अगर सावित्रीबाई फुले ना होती तो नारी शिक्षण कहाँ से होता?
लाडकी बहीण योजना कुणी आणली? कुणी आणली? देवा भाऊनी. आता किती मिळतात हे लाडक्या बहिणीला आमच्या? 1500. सुवर्णाताईंना निवडून द्या, 2100 रुपये आम्ही त्या ठिकाणी देऊ. किती? आणि देवा भाऊला इकडे घेऊन येऊ, आणू ना? मग तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये मावळचं भारतीय जनता पक्षाचं पहिलं सुवर्ण पान ज्यांच्या रूपाने पंचायत समितीमध्ये आपल्याला निवडून द्यायचंय, चांदखेड पंचायत समिती गणामध्ये भारतीय जनता पक्षाने काल कोर कमिटीमध्ये एकत्र बसून तालुक्याचा पहिला निर्णय केला की सुवर्णाताई बाळासाहेब घोरकुले यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाणार. सगळ्यांनी जोरदार दोन्ही हात वर करून टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
स्वतःसाठी जगूनी घे, तुझ्या रंगी रंगूनी घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकूनी घे. स्वतःसाठी जगूनी घे तुझ्या रंगी रंगून घे, तुझ्यातल्या विश्वासाने जग सारे जिंकून घे. नवे जुने सारे बंध जोडतेस मोती माळ, सुखासाठी जन्मभरी तूच आनंदाची नाळ. जीव तुझा भाग्यापरी रोज होई खाली वर, देणगीला भिडणारी आगर. बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, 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 बाईपण भारी देवा, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र, बाईपण भारी देवा, बाईपण भारी र.